आपल्या आयुष्यात या लोकांना कायम दूर ठेवा. आपल्या आजूबाजूला आपल्यावर जळणारे लोक असतात. अशा माणसांना ओळखायचं कसं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जळणाऱ्या लोकांची लक्षणे बघणार आहोत. तुम्ही काहीतरी चांगलं करू लागता, थोडं यश मिळवू लागता आणि अचानक कोणीतरी मागे बसून तुमच्या नावाने नकारात्मक बोलायला लागतो. पण का? कारण ते तुमच्या यशावर जळतात. हो, ही गोष्ट खरी आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत जळणाऱ्या माणसांना ओळखायचं कसं. आपल्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये सगळ्यात वरती कोण असेल तर ते म्हणजे आपले मित्रच. हो, मित्राच्या मुखवट्याआड लपलेले आणि तुमच्यावर जळणारे तुमचे पक्के वैरी. आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट करत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने वाटचाल करत असतो. पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता नाराज होतात. हे लोक कधी समोरून बोलत नाहीत, पण त्यांच्या वागणुकीतून कडवट स्वभाव दिसून येतो. अशा लोकांना वेळीच ओळखायला शिकले तर पुढील धोका टळू शकतो. हे लोक तुमच्यासमोर मैत्रीपूर्ण वागत असतील, पण त्यांच्या मनात मात्र दुसरंच काहीतरी सुरू असतं. त्यांना तुमचे यश पचत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या युक्त्या लढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तुमच्याबद्दल काही चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करायचे, हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत जळणाऱ्या लोकांची लक्षणे आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे काही उपाय. नंबर 1, नजर झुकवून बोलणारे. जळणारे लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत. असे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्वेषाचं ओझं झेपत नाही. ते तुमच्या यशाचं कौतुकही करू शकत नाहीत आणि तुमच्यासमोर शांतही राहू शकत नाही. त्यामुळे तुमच्यासमोर येण्यासाठी टाळाटाळ करतात. कधी कधी तुमच्यासमोर आल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं, त्यामुळे ते इकडे तिकडे बघतील, काहीतरी निरर्थक बोलतील, पण तुमच्या नजरेला नजर मिळवणार नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरील त्रास तुम्हाला सहज दिसून येईल, कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय करणे थोडं कठीण असतं. अनेक वेळा हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करतात. असे लोक तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये 100% भेटतील. नंबर 2, चार लोकांमध्ये तुमचं कौतुक करणार नाहीत. अशी माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत. तुमचं चांगलं काम झालं, लोक त्याचं कौतुक करत आहेत, पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत. समजा एखाद्या ठिकाणी तुमच्या नावाचा उल्लेख आलाच तरी हे लोक हो बरोबर आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या चांगल्या कामाचं चुकूनही कौतुक करणार नाहीत. कधी कधी एखाद्या ठिकाणी गप्पांच्या मैफिलीमध्ये तुम्हाला टाळण्याचा देखील प्रयत्न करतील. त्यांना तुमच्या नावाच्या उल्लेखानेही त्रास होतो. अगदी जिथे तुमचं नाव घ्यायला हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसरंच कोणाचं तरी नाव पुढे करतील. काही वेळा जर तुमचं नाव त्यांना घ्यावं लागलं तर ते तुच्छतेने बोलतील, होय त्याने केलंय काहीतरी, असा एक थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्याचं काही कौतुक नसतं. उलट आतून ते तुमच्यावर नेहमी जळत असतात. नंबर 3, कुठलंही ज्ञान नसताना मोठेपणाने न मागता सल्ला देतात, म्हणजेच फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, याबद्दल अजून थोडा विचार करायला हवा होता. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगीच सल्ले देतात. त्यांच्या सल्ल्यांचा उद्देश तुम्हाला मदत करणे हा नसतो, तर तुमचा आत्मविश्वास कमी करणे हा असतो. तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं. खरं तर तुम्ही काहीही केलं तरी त्यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते त्यामध्ये एखादा दोष काढणारच. हा खूप जास्त खर्च झालाय, अजून काही दिवस थांबायला हवं होतं वगैरे वगैरे बिनबुडाचे सल्ले ते देत असतात. अशा लोकांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका कुशंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो. हे लोक स्वतःला नेहमी तुमच्यापेक्षा हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगीचच प्रतिक्रिया देतात. त्यांच्या सल्ल्याचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नेमकं काय करावं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय अशा लोकांना कळू देऊ नका. नंबर 4, तुमच्यातले गुण कमी आणि दोष जास्त शोधणारे. हे लोक तुमच्या चुका शोधत राहतात. तुम्ही 100 कामं बरोबर केली तरी ते तुमचं अभिनंदन करणार नाहीत, पण तुमच्या हातून एखादी छोटीशी जरी चूक झाली तरी हे लोक लगेच बोंबाबोंब करतील. मी आधीच सांगितलं होतं, असं होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतील.
त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असते. तुमच्याकडून काहीतरी चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकांसमोर मुद्दाम तुमची चूक दाखवण्याचा प्रयत्न करतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण उभं करतात. त्यांना तुमचं यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते. म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. हे लोक मुद्दामहून तुमच्या चुकांची लोकांसमोर चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, याने तुम्हाला कितीही कमी लेखण्याचा प्रयत्न केला किंवा चुकीचे दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुमची क्षमता तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत असते. त्यामुळे असले कारस्थानी लोक काहीही म्हणाले तरी मनाला लावून घेऊ नका. नंबर 5, तुमच्या मागे कटकारस्थानं करतील किंवा छुप्या पद्धतीने तुमच्या जवळच्या लोकांना म्हणजे मित्रांना आणि नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात. हे लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तो खूप बदलला आहे, त्याला आता जुन्या मित्रांचा विसर पडला आहे, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात. कधीकधी मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानकपणे बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान ह्या अशा कुचक्या विचारसरणीच्या माणसांचं असतं. म्हणून यांच्या समोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचा पर्वत करून बोलण्याची सवय असते. हे लोक तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संभ्रम निर्माण करतात. तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या नातेसंबंधांवर होतो. त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या जवळच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल. अशा लोकांपासून नेहमी सतर्क राहा आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. नंबर 6, इतरांना मोठं झालेलं पाहून आनंदी होणार. म्हणजेच जे आपले विरोधक असतात त्यांच्या यशात आनंद मानतात, तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठं करतात. हे लोक ज्याच्याशी तुमचं पटत नाही त्याच्याशी मुद्दाम तुमच्यासमोर बोलायला जातात. जळणारे लोक तुमच्या मेहनतीचे आणि कर्तृत्वाचे कधीच कौतुक करत नाही, त्याऐवजी ते तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात.
हे काही मोठं नाही, इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही नवीन काहीतरी केलं तर ते लगेच कोणाच्या तरी यशाचं उदाहरण देतील आणि म्हणतील, तू आत्ता यात पडला आहेस, तू नवीन आहेस, तुला अजून बरंच काही शिकायचं आहे, असं बोलून ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात. कारण तुम्ही जर खचून गेलात तर त्यांना आनंद मिळतो. कधीकधी तुमचं काम कसं लहान आहे असं भासवण्यासाठी इतर कोणासोबत तरी तुमची तुलना करतात. अमुक एका व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात. त्यांचं एकमेव ध्येय हेच असतं की तुमचं यश म्हणजे इतरांच्या तुलनेत काहीच नाही, हा संभ्रम तुमच्या मनात पक्का करणे. असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाही, पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असे काही शब्द बाहेर पडतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल तुमचं यश काही फारसं महत्त्वाचं नाही. यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते लोक हाच हेतू उराशी बाळगून असतात. आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही अशा व्यक्तीसोबत हे मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करतील किंवा त्याला मदत करायला जातील. त्यामुळे अशा लोकांना वेळीच ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. नंबर 7, समोर एक आणि मागे एक, म्हणजेच दुतोंडी असतात. तुमच्या पाठीमागे निंदा करतात पण समोर गोड बोलतात. हे लोक तुमच्या समोर काही बोलणार नाहीत, पण तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील. त्यांच्या बोलण्यामध्ये एक विशिष्ट डावपेच असतो. ते तुम्हाला सरळ दोष देणार नाहीत, पण इतरांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल संभ्रम निर्माण करतील. त्याने खूप यश मिळवलं आहे, पण त्यामध्ये काहीतरी गडबड असण्याची शक्यता वाटते, अशा बोलण्यातून ते हळूहळू लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतात. तुमच्या समोर असताना ते हसून बोलतील, तुमचे अभिनंदन देखील करतील, पण तुमची पाठ फिरताच तुमचे दोष शोधायला सुरुवात करतील. यांचा हा कुटील डाव ओळखायला शिका, कारण हे लोक तुम्हाला नेहमी अपयशी पाहू इच्छितात. जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोरासमोर मात्र वेगळं बोलत असेल तर समजून जा की तो तुमच्या प्रगतीवर जळत आहे. अशा लोकांना नेहमी दूर ठेवणं गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. हे लोक तुमचे नातेसंबंध देखील बिघडवू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या वायफळ बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावं. नंबर 8, तुमचं सगळं कॉपी करतील, पण तुम्हाला तसं जाणवू देणार नाहीत. तुमच्या चांगल्या गोष्टींचे गुपचूप अनुकरण करतात, पण कबूल करत नाहीत. हे लोक वर वर तुमचं कौतुक करणार नाहीत, पण तुम्ही जे करता त्याचं गुपचूप अनुकरण करतील. तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवत आहात त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली आहे. या उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावर टीका करतील आणि म्हणतील, मला हे सगळं आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात, पण समोर मात्र दाखवतात की त्यांना तुमच्यामुळे काहीच फरक पडत नाही. त्यांना सगळं काही येतं. कधीकधी त्यांचा हेवा इतका असतो की ते मुद्दामहून तुमच्या पद्धतीची टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतात. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण त्याचं श्रेय मात्र तुम्हाला द्यायचं नसतं. असे लोक स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात. त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही अजून जोमाने मेहनत करा. हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. नंबर 9, तुम्ही कसे त्या यशाच्या लायक नाही किंवा करू शकत नाही, तुम्ही ते मिळवू शकत नाही अशी शंका घेतात. तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढं मोठं काम कसं करू शकतोस, हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचं यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात. हे खरंच त्याने केलंय का असे विचारतात. ते तुमच्या मेहनतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झाला आहात. त्यांचा विश्वास नसतो की तुम्ही हे सगळं मेहनतीनं मिळवलं आहे. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल तर तो तुमचा मित्र नाही, तो तुमच्या यशावर जळणारा तुमचा पक्का वैरी आहे. हे लोक तुमचे महत्त्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारत असतात. ते तुमचे यश दुय्यम करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं. नंबर 10, तुमच्या फेल होण्याची वाट पाहत असतात. तुम्ही अपयशी व्हावं याची ते आतुरतेने वाट पाहतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत, पण जर कधी तुम्ही थोडं डगमगत आहात असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतात. बघ ना, मी आधीच सांगितलं होतं की हे तुला जमणार नाही, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात.
त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही, पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंदाचा क्षण असतो. जर तुम्ही अपयशी ठरलात तर ते खूप खुश असतात. या उलट तुम्हाला यशस्वी होताना बघून त्यांच्या पोटामध्ये कळा उठायला लागतात. या जगात जळणारे लोक खूप असतात. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळणं ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर एवढेच करा, ते जिथे थांबलेत तिथे तुम्ही अजिबात थांबायचं नाही. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या टोमण्यांना कधीही भीक न घालता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही. त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतं, पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर हेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील. तुम्ही तुमचं लक्ष फक्त ध्येयावरून विचलित होऊ देऊ नका. अशा लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर घवघवीत यशाने द्या. यशस्वी लोक इतरांवर कधीच जळत नाही, ते नेहमी दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्हीही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने अशा लोकांना उत्तर द्या. शेवटी लोक काय करतात याला महत्त्व नाही, महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला. म्हणून अशा जळणाऱ्या सर्व लोकांना तुमच्या आयुष्यातून कायमचं दूर ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.